Phaltan तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या रण निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच चालू झाली आहे. अ, अंतिम माघारी तेरा जून असताना आता व उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले असतानाच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. तब्बल पाचशे त्र्याण्णव उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. यामधले काही अ, दुबार अर्ज आहेत. मात्र सर्वाधिक इच्छुक संख्या असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून अनेक उमेदवार लढण्यासाठी इच्छुक आहेत. याचमुळे आता अजितदादांनी आज बारामती या ठिकाणी उमेदवार चाचपणी करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बैठक बोलवली आहे. याला मोठी गर्दी झाली आहे. खरं तर बारामती माळेगाव सहकारी साखर कारखाना हा नेहमीच उच्चांकी दर देण्यात आघाडीवर असतो आणि याच कारखान्याची निवडणूक आता बावीस जून रोजी संपन्न होत असताना मोठी चढाओढ निर्माण झालेली आहे. दुसरीकडे अ, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या माध्यमातूनही शेतकरी बचाव पॅनलची निर्मिती करण्यात येणार आहे. तर गुरु शिष्य असलेले रंजन तावरे आणि चंदर तावरे यांनीही या ठिकाणी आता विधानसभेला मदत के अजय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मदत केल्यानंतर या ठिकाणी फारकत घेऊन स्वातंत्र्य उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर कष्टकरी संघटना यांचेही उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. यामुळे या ठिकाणी चौरंगी सामना होत असतानाच अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अ, पॅनलमधून मोठ्या संख्येने अर्ज दाखल करण्यात आले आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी ब वर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केला असताना आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपला पॅनल तयार करण्याच्या दृष्टिकोनातून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत आणि पॅनलला अंतिम करण्याच्या दृष्टिकोनातून तयारी चालू असतानाच आज दिनांक दोन मे रोजी अ, सर्व इच्छुकांना बारामती या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे. मोठी गर्दी झालेली आहे आणि यामधून आता अ, अंतिम किती उमेदवार या ठिकाणी अ, निवड अ, पॅनल तयार करताना जे किती इच्छुक अ, हो राहत आहेत, त्यानंतर त्या नाराजांची कशी मनधरणी करतात हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या ठिकाणी अ, निवड करताना चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे. आजी माजी संचालक, त्याचबरोबर इतर काही जवळचे कार्यकर्ते यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने अर्ज दाखल केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर अ, Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन.